खूप जणींना असं वाटतं की आम्हाला makeup करता येतोय पण सेम makeup आर्टिस्ट सारखा नाही किंवा तुझ्यासारखा नाही, तू जसं व्हिडिओमध्ये दाखवतेस तसा मला makeup करता येत नाही, कसं बरं तुझ्यासारखा makeup का नाही करता येते आम्हाला? तर तुम्हाला मी सांगते तुम्ही काय चुका करता येते, कारण या सगळ्या चुका मी देखील अगोदर करायची आणि या चुकांमधूनच मी शिकले. पण तुम्ही त्या चुका न करता माझ्याकडून तुम्ही शिकू शकता. लाईक पुढच्याला ठेस मागचा शहाणा असं म्हणतात ना, तसं आपणच त्या चुका करून शिकलं पाहिजे असं काही नाही, पण समोरच्या चुकामधून जरी आपण शिकतो तरी देखील खूप चांगलं आहे की नाही, तेवढा तुमचा टाइम वाचतोय, तुम्ही छान पटापटा शिकू शकता. सो चला आता आपण त्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर मेक शुअर सबस्क्राईब करून घ्या आणि आता वळूया आपल्या व्हिडिओकडे. तर सगळ्यात पहिली आपली चूक असते ती म्हणजे आपण आपल्या स्किनला प्रॉपर रेडीच करत नाही. आता स्किनला रेडी कसं करायचं बरं, तर moisturiser, toner, face wash, sunscreen, primer हे सगळं लावून आपल्या स्किनला आपण रेडी करायचं असतं. सोबतच आपल्या स्किनची व्यवस्थितरित्या काळजी देखील घ्यायची असते. आता हे रेडी जर आपण नाहीच केलं, आपलं स्किन केअरच व्यवस्थित नसेल आणि आपण रेडी आपल्या स्किनला नसेलच केलं तर तुमची स्किन छान असणारच नाही. तुम्ही कसेही गबाळ्यासारखे येऊन बसताय किंवा तुम्ही फेस वॉश न करता डायरेक्ट येऊन मेकअपला बसताय तर तुमच्या चेहऱ्यावर धूळ माती सगळं काही प्रदूषणमुळे असलेलं असतं आणि हे सगळं तसं तसंच तुमच्या मेकअपमुळे तुमचा तो makeup जो आहे तो छान फ्लॉलेस होणार नाही किंवा छान दिसणारच नाही. थोड्या वेळाने तो काळा पडणार, ग्रे होणार, काहीही होऊ शकतो, फाटून निघू शकतो. त्यामुळे makeup हा वरून लावलेला एक थर असतो, ती आपली स्किन अजिबात नसते. त्यामुळे त्याला जर तुम्ही चांगल्या स्किनला प्रेप केलं तरच तुमचा makeup जो थर वरती तुम्ही लावणार आहात तो चांगला बसू शकतो. जसं की आपण म्हणतो एखादं घर बांधायला गेलं तर त्या थरच व्यवस्थित नसेल तर उभं राहणारं घर कधीही चांगलं होत नाही, ते लवकरच कोलमडून खाली पडतं. त्यामुळे त्याचा जो थर आहे तोच व्यवस्थित लागला पाहिजे. आणि याच्यावरती एक प्रॉपर मी असा व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते. खूप साऱ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मी देणार आहे, कारण खूप सारे असे टॉपिक्स येणार आहेत आपल्याला. सो पहिला टॉपिक जो आहे तो आपल्या स्किनला आपल्याला व्यवस्थित प्रेप केलंच पाहिजे. 2 नंबर टिप्स म्हणजे आपलं फाउंडेशन योग्य शेडचं घ्यायचं. खूप जणींचा प्रश्न असतो की आम्ही फाउंडेशन कसं घ्यायचं, तर त्यावरती एक योग्य असा व्हिडिओ मी बनवलेला आहे. कसं फाउंडेशन ओळखायचं, तुमच्या स्किन टोननुसार कसं घ्यायचं, या सगळ्यावरती एक प्रॉपर व्हिडिओ आहे, जाऊन बघा, लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये देतेय. सो तसं झाल्यावरतीच तुम्ही तुमचा योग्य जर फाउंडेशन शेड निवडत असाल तर तुमचा मेकअपच योग्य होणार. पण जर तुम्ही काळे आहात किंवा तुम्ही मध्यमवर्गीय मध्यम व्हिटिश स्किन टोनचे आहात, लाईक थोडेसे नीम सावळे आहात, सावळे आहात किंवा गोरे आहात आणि काळ्यांचं वापरताय, असं काहीतरी करताय ना, तर तुम्हाला ते खराबच दिसणार, तुम्हाला ते सूट होणारच नाही. खूप जगामध्ये फाउंडेशन आहेत, खूप त्याचे प्रकार आहेत, खूप त्याच्यामध्ये तुम्ही शेड्स अवेलेबल आहे, तुम्ही जायचं घ्यायचं, योग्य शेड तुम्हाला फक्त घ्यायचा आहे. सो फाउंडेशनचा जर तुमचा योग्य शेड असेल तर तुमचा makeup देखील परफेक्ट होतो, नाही तर तो काळा पडणार, ग्रे पडणार, अजून काय काय होऊ शकतो, फाटू शकतो, खूप काय काय त्याच्यामध्ये जे होऊ शकतं.
पॉइंट नंबर 3 म्हणजे काय, कन्सिलर चुकीच्या पद्धतीने लावणे. तर काय होतं, खूप जणी अशा आहेत ज्या चुकीच्या पद्धतीने कन्सिलर वापरतात. म्हणजे जो आपल्या फाउंडेशन लाईट शेड असतो त्याने आपण आपला जो फेस आहे त्याला कन्सील करता येतो. लाईक की आपण त्याला डार्क स्पॉट लपवायला जातो, पण ते डार्क स्पॉट लपवण्यासाठी कन्सिलर वापरत नाही, तर ते हायलाइटिंगसाठी वापरतात. आणि जे आपल्या स्किन टोननुसार किंवा तुमचा स्किन टोन थोडंसं अजून डार्क जर तुम्ही कन्सिलर घेतलं तर तुमचे डार्क स्पॉट त्याने तुम्ही लपवू शकता. किंवा बाजारामध्ये देखील पिवळ्या कलरचे, त्यानंतर हिरव्या कलरचा, त्यानंतर ऑरेंज कलरचा, निळ्या कलरचा कन्सिलर अवेलेबल आहे, तर ते घेऊन तुम्ही देखील करू शकता. त्याला कलर करेक्टर म्हणतात, लाईक कन्सिलर नाही म्हणत. कारण कसं आहे की खूप जास्त डार्क सर्कल असतील, खूप जास्त पिगमेंटेशन असेल तर ते वापरलं जातं. बाकी कन्सिलरचं घ्याल तर कन्सिलर लाईट 2 शेड लाईट आणि 2 शेड डार्क हे तुमच्याजवळ 2 असलेच पाहिजेत. आणि असंच तुम्ही वापरायचं. माझे ना व्यवस्थित मेकअप लुक बघत जा, जेणेकरून तुम्हाला समजून येईल की कशा प्रकारे कन्सिलर वापरायचं आहे. नाही समजलं, व्हिडिओची लिंक खाली देते, तिथे जाऊन वॉच करा. पॉइंट नंबर 4 आहे तो म्हणजे आपण आपल्या चेहऱ्यावरती खूप भरभरून पावडर लावतो. ही चूक मी सगळ्यात आधी करायची. ज्यावेळी मी मेकअप शिकत होते त्यावेळी मी काय करायचे, मी थोडंसंच फाउंडेशन लावायचे आणि पावडर मात्र भरभरून लावायचे. मला असं वाटायचं की मी गोरं होण्यासाठी मेकअप करते म्हणून लावायचे. पण जसं जसं मला समजत गेलं, जसं जसं मी मोठी झाले, तसं मी प्रो झाले मेकअपमध्ये, तसं तसं मला वाटू लागलं की नाही, आपली पावडर जी आहे ती फक्त आणि फक्त सेट करण्यासाठी असते, आपल्याला गोरं बनवण्यासाठी नसते. आणि मुळात मेकअपच आपल्याला गोरं बनवण्यासाठी नसतो, तर आपली जी ब्युटी आहे तिला इन्हान्स करण्यासाठी किंवा अजून छान बनवण्यासाठी असतो, गोरं करण्यासाठी नाही. सो आपल्याला मला हे जसं समजत गेलं तसं तसं माझा तो भ्रम जो आहे, जो पावडर लावायचा तो कमी झाला आणि हळूहळू मी पावडर कमी लावायला सुरुवात केली. त्यामुळेच काय झालं, माझा मेकअप देखील छान फ्लॉलेस दिसू लागला, सोबतच माझा मेकअप कमी फुटू लागला, कमी क्रॅक होऊ लागला. सो तुमचा देखील सोबत असं होत असेल, पावडर भरभरून घेताय आणि लावताय तर ते बंद करा आणि छान फक्त आणि फक्त सेट करण्यासाठीच पावडर लावा. पॉइंट नंबर 6 आहे तो म्हणजे खूप जणांना असं वाटतं की आयब्रोज खूप जास्त डार्क केले तर आपला मेकअप छान होतो किंवा हार्श ठेवले तर छान होतो, असं काही नाही, किंवा लाईट ठेवलं तर छान होतो, असं काहीच नाही. योग्य प्रमाणेच आयब्रो करावे लागतात. लाईट ठेवले तरी घाण दिसणार आणि डार्क केले तरी घाण दिसणार. डार्क केले तर तुम्ही असं गोरीला दिसू शकता आणि लाईट ठेवले तर तुम्ही लाईक ए माकड दिसू शकता. कारण कसं आहे, माकडांना ते असतं ना, त्यांचे थोडेसे केस जे असतात ते पिवळट पिवळट किंवा सोनेरी सोनेरी असतात तसं दिसणार, कारण ते आपण फाउंडेशनवर लावलेलं असतं. त्यामुळे आपले आयब्रोज करणं खूप गरजेचं आहे. आयब्रोज मध्यम मीडियमच करायचं, जसे मी शिकवतो तसंच करायचं. आयब्रोज कसे करायचे यावर देखील एक व्हिडिओ प्रॉपर बनवलाय, तो जाऊन वॉच करा, जेणेकरून तुम्हाला समजेल की आयब्रोज कसे सेट करावे लागतात. सो आयब्रोज जर व्यवस्थित नाही केले ना तरी देखील तुमचा मेकअप बिघडू शकतो.
पॉईंट नंबर 7 आहे ते म्हणजे अनइवन आयलायनर. आयलायनर कसंही घ्यायचं, कसंही लावायचं, आपल्याला जमत नाहीये नॉर्मल आयलायनर लावा, विंग वगैरे करायला जाऊ नका. मला असं वाटतं ह्याच्यासाठी खूप टिप्स असतात, पण काय होतं कधी कधी जेव्हा आपल्याला आयलायनर चुकतं त्यावेळी ते मग सरळ करत बसा, मग त्यासाठी परत कन्सिलर लावा, ते सेट करा, ह्या सगळ्यामध्ये खूप वेळ निघून जातो. हे सगळं होऊ नये त्यापेक्षा लावतानाच व्यवस्थित लावायचं, अनइवन लावायचं नाही. अनइवन लावलं तर दिसताना देखील ते खूप खराब दिसणार. टिप नंबर 8 आहे ते म्हणजेच आपला आयशॅडो चांगल्या प्रकारे ब्लेंड न करणं. आता माझे आयशॅडो बघा मी किती छान ब्लेंड केले आहेत. जर तुम्ही चांगल्या प्रकारे ब्लेंड नाही केलं, हार्श तसं तसं ठेवलं तर तो जो केकीनेस आहे, तो जो हार्शनेस आहे, जे शेड्स असतात ते ब्लेंड व्यवस्थित नाही झाले तर त्यांचा जो पॉइंट असतात ते इथे सगळं दिसू लागतं, हार्श लाईन्स असतात ते सगळं दिसू लागतात आणि ते प्रॉपर दिसतंय की एखाद्या अनप्रोफेशनल माणसाने makeup केलेला आहे. त्यापेक्षा छान makeup करायचा जेणेकरून तुमचं देखील आयब्रो छान दिसतील, सोबतच तुमचे जे आयलिड्स आहेत ते छान दिसतील. आणि तुम्ही makeup शिकायचा असेल ना तर माझ्या चॅनलवरती नक्की सबस्क्राईब करा, कारण कसं आहे मी इथे व्यवस्थितरित्या बिगिनरसाठी कसे करायचे ना ते सगळं शिकवत असते, त्यामुळे तुम्हाला इथे सगळं सगळं हळूहळू आपण वरती जाणार आहोत, हळूहळू आपण प्रो लेवलला शिकत जाणार आहोत. पॉईंट नंबर 9 म्हणजे काय, तर आपली लिपस्टिक जर तुम्ही व्यवस्थित नाही लावलीत, मेसी लावलीत, कुठेही जाते, इकडे जाते, इकडे जाते किंवा थोडीशी लागलीच नाहीये, ओठांच्या मध्ये लागली आहे, दाताला लागली आहे, हे सगळं आपण लक्ष ठेवत राहायचं. मला माहिती आहे दाताला लिपस्टिक लावणं खूप साहजिक आहे, माझ्या देखील लागते, पण आपण जर लक्ष ठेवलं व्यवस्थितरित्या तर ठीक आहे. घाई गडबडीत आहात, विसरून जाताय, ठीक आहे, मान्य आहे मला, पण जर तुम्ही लक्ष ठेवलं तर व्यवस्थित दिसू शकता आणि आपला makeup देखील छान दिसतो. पण दाताला लिपस्टिक लागली, हसतोय आपण, ते खराब दिसतं खूप जास्त, किंवा अनइवन लागली तरी देखील ते खराब दिसतं. लावायला येत नाही का तर ब्रश घ्यायचं लिपस्टिकसाठी, त्याने लिपस्टिक लावायला शिकायचं, त्याने देखील लिपस्टिक तुमची छान लागू शकते. आपला लास्ट आणि 10 नंबरचा पॉईंट म्हणजे makeup व्यवस्थित सेट न करणं. आता makeup सेट कसा करायचा बरं, तर सेटिंग स्प्रे. कुठलाही सेटिंग स्प्रे तुमच्याजवळ जो अवेलेबल आहे ते घ्यायचा, ढवळायचा आणि स्प्रे करायचा, बस. तुमचा makeup अशा प्रकारे सेट झाला असेल तर तो makeup अजिबात हलणार नाही, जास्त वेळ टिकून राहील. आणि makeup सेटच नाही केलात ना तर जे काही अनइवन सगळं लागलेलं आहे तसं तसं राहतं. प्लस makeup सेटिंगचा एक उपयोग असतो तो म्हणजे जे काही लावलंय तुम्ही त्याला व्यवस्थितरित्या एकमेकांमध्ये घुसळून जाण्यासाठी छान मदत होते आणि ते एकमेकांमध्ये सेट होतं. सो makeup सेट करणं खूप गरजेचं असतं, तो एकतर छान टिकून राहतो आणि सोबतच तो छान दिसू लागतो. makeup सेट न करता आणि makeup सेट करून बघा, तुम्हाला त्याचा फरक आपोआप जाणवेल. सो अशा प्रकारे हे काही पॉइंट्स आहेत ज्या चुका मी केल्या होत्या त्या तुम्ही करू नयेत म्हणून हा व्हिडिओ होता. छोटूसा व्हिडिओ होता, कारण मला वाटत होतं की तुमच्यासाठी खरंच खूप गरजेचं होतं. एक पॉइंट एक प्रॉपर उदाहरणासहित मी तुम्हाला स्पष्ट केलेलं आहे. सो आता भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला टेक केअर, बाय. आणि हा, त्याआधी जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि केलं तर thank you so much. Like, share, comment करा आणि तुम्हाला कुठल्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील मला नक्की कॉमेंट करून सांगा. Bye bye, love you all.